श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे संपूर्ण वाचन याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तरी सर्वांनी चॅनलवरती हा व्हिडिओ नक्की श्रवण व पठण करावा. त्याचप्रमाणे प्रत्येक रविवारी व खंडोबा नवरात्र म्हणजे षडरात्रामध्ये श्री खंडोबारायाचे सेवा म्हणून श्री मल्हारी सप्तशती यामधील किमान दररोज 2 अध्याय तरी श्रवण अथवा पठण करावेत, यासाठीच हा व्हिडिओ करत आहे. श्री मल्हारी सप्तशती अध्याय पहिला व दुसरा या व्हिडिओमध्ये आपण श्रवण व पठण करूयात.
श्री स्वामी समर्थ. श्री मल्हारी सप्तशती अध्याय पहिला. अत ध्यानम. ध्याये मार्तंडरूपम अचलजल विभुकोटि सूर्यप्रकाशम आनंद विश्ववन्द्यं सकलजनकरं कर्मधर्मादिनाथम् अश्वम्बोधावरूढ परमविरलं श्रीकोटिकन्दर्पदर्पं श्रीमन्मल्हारीराजं विजय जयंकरं म्हाळसाकान्तसिद्धं. श्री गणेशाय नमः. श्री कुलदैवताय नमः. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री मल्हारी मार्तंडेयाय नमः. जय जय जी गणनाथा, तुझ्या चरणी ठेवितो माता. देव मल्हारीची कथा तुम्ही वदवावी आता. नमोती आदिशक्ती माता विश्वाची सरस्वती, सकळ काव्य उत्पत्ती तिची आचरणाशी. करुण मन स्वामी समर्थ सकळ जनांचा गुरुनाथ, तुम्हीच करता करविता या मल्हारी सप्तशतीचे. करीतो मी नमस्कार त्या माता पित्यांचे उपकार, मजसती थोर दाखविले जगत यांनी. एके दिवशी दिंडोरी गुरुमाऊली वसती दरबारी, पुसती तयांशी सेवे करी सेवा आपल्या कुलदैवताची. दादांनी दाखवली कुलदेवता, आपण सांगावे कुलदैवत. सेवा कशी करावी आता सेवेकरांच्या कल्याणासाठी. श्री गुरुमाऊली उवाच. आई साहेब पार्वती माता असे सर्वांच्या कुलदेवता, शिवशंकर असे पिता मल्हारी मार्तंड स्वरूपात. तयाची करिता सेवा तो तत्काळ हो पावता, आशीर्वाद तयांचे मिळता सुख लाभे सेवे कर्यास. थोर ब्रह्मांड पुराणात मल्हारी कथा क्षेत्रखंडात सांगितले जी नैमिषारण्यात सनत्कुमार ऋषींनी. तो अवतरला मल्हारी या संसार सागरी, कळी काळाच्या लहरी तारावया सकल जना. धरिता श्री मल्हारीचे चरण भवबंधाचे होते निवारण. अतिदुस्तर व्याधी हरण सकल स्वामी सेवेकऱ्यांचे. थोर तो चंद्रशेखर धरिला मल्हारी अवतार, केला त्याने संहार त्या मणिमल्ल दैत्यांचा. म्हाळसा महाकाली स्वय प्रकटली शैलजा बाळी, ती विश्वमाता अवतरिली श्री मल्हारी समवेत. अवतार कथा त्यांची ऐकावी तुम्ही साची, पुरविलास भक्तांची श्री मल्हारी सप्तशती. कोणे एके अवसरी रम्य कैलास शिखरावरी, हिरे जडित मंदिरी महादेव शंभू वसे. आली तेथे भवानी नमस्कारीला शूलपाणी, एकांती अर्धांगी बैसोनी पुसती झाली शिवासी.
पार्वती उवाच. देवा तुमचे नाना अवतार तयांसी नसे पार. जो उद्धरील मानवा भवसागर तयांचे महात्म्य सांगावे. करिता कोणते व्रत सेविता करे पवित्र ऐसे कोणते तीर्थक्षेत्र सांगावे मज प्राणप्रिया. श्री शंभू उवाच. श्रीदेवी अंबिके वरानने तुझ सांगणे वचने भक्तिमुक्तीची कारणे मल्हारी अवतार माझा. पूर्वी कृतयुगात माझारी कवने एके अवसरी पीडिले ऋषीश्वर भारी दैत्य त्रासे करोनिया. ऋषी नामे सनत्कुमार जो प्रत्यक्ष ब्रह्मांचा कुमार. दरिद्रे पीडिले जे ऋषीवर त्या प्रती सांगितसे. सनत्कुमार उवाच. सप्तधर्मपुत्र तपाशी आले मणिचूर पर्वतासी. अतितीव्र तपे मानसी करीते झाले आश्रमाशी. त्या आश्रमाचे महिमान श्वापदे वैर सोडून करीती क्रीडा एकत्र स्वानंदपणे नांदताती. तया वनाच्या ठाई मयूर नाचती पाही कोकिळा आळविती लवलाही बकशुकरुंजी करिताती. ऐसा तो आश्रम मनोहर वरचपललतांचा बडिवार. केळी नारळ फणस सुंदर शोभतसे तया अंगणी. आश्रमातील सरोवरे जले परिपूर्ण मनोहरे. कमळे फुलली सुंदर मंद मंद सुभासित. मल्लदैत्य तेथे पर्वतावरी आला एके अवसरी. खड्ग झळके तयांचे करी छेदतसे वायू ते. अश्वरथ सहित राक्षस विक्राळ परवारित शस्त्रव्याकुळ करीत सकळ ऋषी मंडळांना. ऋषीचे आश्रम विध्वंसिले अनेक वृक्ष उपटविले. दैत्यांनी अत्याचार केले अति ऋषी परिवारावर. अग्निहोमाची यज्ञकुंडे आश्रमातीत उदक पात्रे अनेक प्रकारची यंत्रे मळमूत्रे अपवित्र केले. पुष्पांची वृक्ष उन्माळिले घरे द्वारे विध्वंसिले. मद्यपान करिता आले उद्ध्वस्त केले आश्रमास तये. मग ते आश्रमाची कळा भग्न झाली तये वेळा. जैसा धरणी कंप जाहला म्लानवदनी सृष्टी सारी. ऋषेश्वराशी घोर पीडिता कंठीपाश असे बांधिता. वापी सरोवर मध्ये बुडविता दैत्य हो महाबाहो. तया ऋषीच्या कांता त्याचे व्याकुळ करिता. नाशील त्या पतिव्रता मल्लदैत्य तयवेळी. ऋषी बोलती मनी आता आश्रम सोडोनी कोठे जावे आम्ही दैत्यांच्या पीडे करोनी. पूर्वी आम्ही पाप केले त्याची फळे प्राप्त झाले. दैत्य आम्हा गांजिले आम्ही अनाथ जाहलो. आता कोणाशी सांगणे कोण्या राजासी मागणे. देवराजही जिंकोनसे या मल्लदैत्य राजासी. हा वृत्तांत सांगो इंद्रासी की सांगावे ब्रह्मदेवासी. का जावे वैकुंठाशी पुढे जावे कैलासगिरी. पीडा सांगू महादेवासी तोच हरेल दुःख राशी. ऐसा विचार करीते मनाशी दैत्य पीडित ऋषीवर. आणि का पर्वता जाणे तेथे कुटुंबे अग्निहोत्रे ठेवणे. मग आम्हाला जाणे अन्यत्र साह्यासी. हे मल्हारीचे चरित्र ब्रह्मांड पुराणी असे विचित्र ते करुणी पवित्र गुरुमाऊली कथन करी. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती प्रथम अध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. सनतकुमार उवाच. कुटुंब सारे अग्निहोत्रासी ऋषी ठेवणी पर्वताशी. गेले सारे अमरावतीसी इंद्रराज सांगण्या. रत्ने झळकती सिंहासनी इंद्र बैसला आसनी. अनेक अप्सरा येऊनी करीती तयांची सेवा. तेथे सेवितसे अग्नी यमपाश सोडोनी. कुबेर नवनिधी घेऊनी सेवा करीतसे शक्राची. सूर्यशांत चंद्र सर्व भावेसी बृहस्पती करी स्तवनाशी त्या इंद्र दरबारी. ऋषी इंद्रनगरी प्रवेशले देवसभा देखते झाले देवता सारे तेथे विराजले अमरावती नगरीत. ऐसा तो देवराणा देखून या ऋषीगणा स्वतः उठून या सिंहासना तायांसी नमस्कार करिता झाला. इंद्र उवाच दुर्लभ तुमचे चरण करीतसे मज पावन तुम्ही कार्य घेऊन कवन सांगावे मज ऋषी राया. ऋषी उवाच तुझे अभय आम्हासी म्हणून मणिचूर पर्वतासी आम्ही करीत होतो तपासी आला तेथे मल्ल दैत्य घेऊन दैत्य परिवाराला आश्रमी येता झाला. आम्हासी पिळू लागला तपभंग करावया आम्ही जीव मात्र धरून कुटुंबे आणि के पर्वते ठेवून आले तुझ शरण तू सर्व जाणसी. देवराय तुके करणे दैत्य मनी मल्लावध करणे आम्हासी आश्रमी स्थापने तुम्ही निर्भय करुणिया. शक्र उवाच त्या दैत्य ब्रह्मासी आराधिले एके अंगुष्ठे तप केले धूम्रपानासहित जपिले तयाने झाला अमरतो. त्या तपोबळे उन्मत्त झाला तो दैत्य कोणी जिंकू न शकत त्या महादृष्ट दैत्यांना. तुम्ही वैकुंठासी जावे महाविष्णूचा वृत्तांत सांगावे आमचे क्लेश वधवावे तोच पालन करता सृष्टीचा. धर्मपुत्र निघाले तेथून हृदय विष्णू चरण स्मरून पाहण्या वैकुंठ भुवन कृपादृष्टी तयांची मिळण्या. पोहोचले वैकुंठ भुवनी सुंदर मंदिर पाहुनी भक्ती जडली चरणी वैकुंठपती तेथे वसे. देखिला ऋषींनी कमलनयन केला पितांबर परिधान रत्नजडित सिंहासन शोभतसे मेघ सावळा. केयूर कनक किंकिणी शोभत कंठी कौस्तुभ झळकीत कर्णी कुंडले मिरवित हृदय वैजयंती शोभत. गरुड सेवा करी हस्ती गदा पद्म शंख चक्र शोभे. पद्मासनी बैसले श्रीहरी वदन सुहास्य शोभे. सौंदर्याचा निधी ओतीला रत्नखचित मुकुट शोभला सुवर्ण तेजे सूर्य भासला श्रीहरी आसनी वसे. प्रिय भक्त ऋषी नारदादिक कपिल मुनी सिद्ध साधक जवळी ते सनकादिक भक्तिभावे शोभतात. धर्मपुत्र ते पाहुणी आनंदले नेत्रतायांचे जळी भरले नमस्कारुनी उभे ठाकले श्री विष्णूंची स्तुती करू लागले. ऋषी उवाच जय जयाजी पुराण पुरुषा निरामया निराभासा नित्यानंदा ऋषिकेशा परमानंदा लक्ष्मीपती लक्ष्मी सहित राजहंसा जगदान्मया जगज्जीवना. ऐशी स्तुती ऐकोणी संतोषला तो चक्रपाणी मेघ गंभीर वचनी पुसता झाला ऋषींशी. श्री भगवान उवाच प्रसन्न झालो तुम्हासी काय येणे केले वैकुंठासी सांगावे तुम्ही मजसी धर्मपुत्र ऋषीवरांनो. तुम्हा ते कोणी कष्टविले कवने पापी भेडसाविले दुर्मदे तपभंग केले चित्त शोभविले तुमचे. ऐकोनी महाविष्णूंची वचने संतोषली धर्मपुत्रांची म्हणे नमस्कार करुनी चरणे सांगत झाले तयांसी. ऋषी उवाच मणिचूर पर्वतासी आम्ही वसता तपासी मणिमल्ल दैत्य पीडिले आम्हासी आमुचे आश्रमासी नासविले. अमरावतीचा राणा तो मणिमल्ले जिंकिला पीडिले आम्हा ऋषीजना हे तुम्ही सर्व जाणता. श्री विष्णुवाच मणिमल्ल दैत्य माजले तपे ब्रह्माचा आराधिले अमरते झाले कोणी जिंकू न शके तयासी. ते न हार मानते एका त्र्यंबका वाचुनी चला जाऊ शिवभुवनी तुम्ही आम्ही समवेत. वृत्तांत सांगू महादेवास विनंती करू तयास तोच वदिल मणिमल्लासुरास. चला ऋषीवर हो कैलास भुवनीची कथा निवारील सर्व व्यथा साक्षी ठेवनी समर्था सांगतसे श्री गुरु माऊली. इति श्री गुरु माऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती.
द्वितीय अध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु.